पंढरपूरकडे विठ्ठल दर्शनासाठी निघालेल्या संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज दिंडी व पालखी सोहळा मंगळवारी सकाळी 6 वाजेच्या सुमारास तळेगाव परिसरात भक्तिमय वातावरणात दाखल झाली. वारकऱ्यांच्या सेवेसाठी तळेगाव येथील माऊली मार्बल तळेगाव दिघे व माऊली एंटरप्राइजेस 22 सिन्नरचे संचालक विलास शेठ वारुक्षे 9 वर्षांपासून अविरत सेवा करत वारकऱ्यांसाठी मोफत नाश्त्याची व्यवस्था करण्यात येते. याप्रसंगी माऊली मार्बलचे विलास शेठ वारुक्षे बोलताना म्हणाले की, महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची मोठी परंपरा असून वारीमध्ये लहान मोठा, जात धर्म असा कोणताही भेदभाव नसतो. सर्वजण एकरूप होऊन पांडुरंगाच्या चरणी लीन होतात. माऊली म्हणून एकमेकांचा आदर करतात. या वारकऱ्यांची सेवा करणे हा मोठा आनंद असल्याचे यांनी सांगितले. या अन्नदानासाठी नान्नज पारेगावचे भाजपाचे ज्येष्ठ नेते व माजी सरपंच भीमराज चत्तर, तळेगावच्या माजी सरपंच उषा रमेश दिघे, दूधगंगा पतसंस्थाचे संचालक भाऊसाहेब आरगडे, भुसार मालाचे व्यापारी नानासाहेब वारुक्षे, भाजपा कार्यकर्ते नारायण कडनर यांचे विशेष सहकार्य लाभले.
विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवी तुक्याचे अभंग. गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवी तुक्याचे अभंग. नाम गजरात हो दंग, नाम गजरात हो दंग, पोथी पाण्यात कशी तरली, पोथी पाण्यात कशी तरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. बाळ गोपाळ हो वारकरी, डोळे मिटून बघू पंढरी. बाळ गोपाळ हो वारकरी, डोळे मिटून बघू पंढरी. कधी घडल पंढरीची वारी, कधी घडल पंढरीची वारी. एक आशा मनात उरली, एक आशा मनात उरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. टाळ चिपळ्या हाती घ्या रे, करू गजर नाचू या रे. टाळ चिपळ्या हाती घ्या रे, करू गजर नाचू या रे. खेळवाडीचा बघती सारे, खेळवाडीचा बघती सारे. भक्ती पुढे ही शक्ती हरली, भक्ती पुढेही शक्ती हरली विठ्ठल नामा.
निवृत्तीनाथ महाराज पायदिंडी सोहळा या वारकऱ्यांसाठी माऊली मार्बल वारुंगसे परिवाराचे प्रोप्रायटर आमचे मेवणे विलास सेठ वारुंगसे व त्यांच्या सुविद्य पत्नी राणीताई वारुंगसे यांच्या वतीनं गेली 9 वर्षापासून या ठिकाणी सर्व वारकऱ्यांसाठी अल्पोहार म्हणून दररोज सकाळी या ठिकाणी भज्याची व्यवस्था गरमागरम अशी केली जाते. वारकरी त्याचा यथोचित अगदी शिस्तीमध्ये येऊन लाभ घेतात आणि वारकऱ्यांची ही सेवा आमच्या नान्नज तुम्हाला गावचे रहिवासी असलेले विलासभाऊ वारुंगसे यांच्या वतीनं या ठिकाणी दरवर्षी केली जाते. त्यांना परमेश्वर दीर्घायुष्य, आरोग्य आणि ऐश्वर देवो अशी माऊलीचरणी प्रार्थना करतो.